मंगळवेढ्यातील श्री रिद्धी सिद्धी महागणपती मंदिराच्या कलात्मक रचनेनं तमाम भक्तगणांना आकर्षित केला आहे. श्री रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर हे कोणत्याही पूर्वनियोजित नकाशाप्रमाणे बांधले गेले नाही. या बांधकामासाठी जसा जसा निधी मिळत गेला तसे तसे या मंदिराचे शिल्पकार श्री मोहनलाल फुलचंद सोमपुरा, राहणार मुंडारा यांनी श्री रिद्धी सिद्धी महागणपतींनी जशी बुद्धी दिली त्याचप्रमाणे विधिविधानपूर्वक शास्त्रोक्त पद्धतीनेच वास्तुशास्त्रानुसार राजस्थान येथील मकराना येथील कुंभारी जातीच्या पाषाणात नागरशैली या वास्तुकलेनुसार बांधले आहे. या पाषाणात अर्थात मार्बलनं बांधलेल्या मंदिराच्या आयुष्मान सुमारे एक हजार वर्ष इतका आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्री रिद्धी सिद्धी महागणपतीचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर आतील प्रदक्षिणा मार्गावर असलेल्या तेवीस छोटी मंदिरे व बाहेरील प्रदक्षिणा मार्गावर असलेल्या एकवीस छोटी मंदिरे यामध्ये देवी देवतांच्या व सर्व जाती धर्मातील साधू संतांच्या पंचावन्न मूर्ती व श्री रिद्धी सिद्धी महागणपतीची मूर्ती अशा एकूण छप्पन्न मूर्तींचे प्राणप्रतिष्ठापना नुकतीच झाली आहे. श्री महागणपतीची मूर्ती जयपूर येथील मूर्तिकार आणि उच्च जातीच्या अखंड पाषाणात रिद्धी सिद्धीसह बनवलेली मूर्ती आहे. या मंदिराचे बांधकाम करताना शिल्पकाराने सूर्योदय सूर्यास्त याचे योग्य नियोजन करूनच या मंदिराची रचना केली आहे. या मंदिराची निर्मिती सन एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार चोवीस या एक्केचाळीस वर्षांच्या कालखंडात कैलासवासी श्रीमती काशीबाई बाजीराव कोळी व त्यांच्या सुनबाई कैलासवासी श्रीमती पारुबाई भगवान कोळी यांनी सुरू केलेल्या मंदिराच्या बांधकामाची सांगता पुढे त्यांचे ज्येष्ठ सुपुत्र श्री अशोक भगवान कोळी, सौ लता अशोक कोळी व कोळी परिवार तसेच सर्व ज्ञात अज्ञात गणेश भक्तांच्या सहभागातून व सहकार्यातून हे मंदिर साकारले आहे.